उपलब्ध करून त्याद्वारे सर्वसामान्य माणसांच्या जीवनात गुणात्मक बदल घडवण्यासाठी राज्यात लोककल्याणकारी योजनांची अंमलबजावणी करण्यात येत आहे. त्या दृष्टीनं राज्याचे आरोग्य आणि ज्येष्ठ नागरिक धोरण हे जाहीर करण्यात येणार आहे. सर्वांसाठी घरे हे उद्दिष्ट येत्या 5 वर्षात साध्य करण्याचे राज्याचे नवीन गृहनिर्माण धोरण लवकरच जाहीर करण्यात येणार आहे. राज्यात प्रधानमंत्री आवास योजना, पीएम जनमन या केंद्र पुरस्कृत तर रमाई आवास, शबरी आवास, आदिम आवास, पारधी आवास, अटल बांधकाम कामगार वसाहत, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आवास, मोदी आवास तसेच धर्मवीर आनंद दिघे घरकुल या योजना राबवण्यात येत आहेत. त्या अंतर्गत आतापर्यंत 44,07,000 घरकुलं मंजूर करण्यात आली आहे. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत सन 2024-25 करता 20 लाख घरकुलांच्या उद्दिष्टापैकी सुमारे 18,38,000 घरकुलांना मंजुरी दिली असून 14,71,000 लाभार्थींना पहिल्या हप्त्यासाठी 2,200 कोटी रुपये वितरित करण्यात आले आहेत. ही योजना राबवण्यात महाराष्ट्र देशात प्रथम क्रमांकावर आहे. लोकप्रतिनिधी आणि लाभार्थींच्या मागणीला प्रतिसाद म्हणून राज्य सरकारकडून या योजनेच्या अनुदानात 50,000 रुपयाची वाढ करण्यात येणार आहे. या सर्व घरकुलांच्या छतावर सौर ऊर्जा संच देखील बसवले जाणार आहेत. प्रधानमंत्री आवास योजना शहरी 1 अंतर्गत 4,42,748 घरकुलं मंजूर असून त्यापैकी 2,08,304 घरकुलांचे बांधकाम हे पूर्ण झाले आहे. घरकुलांचे बांधकाम 31 डिसेंबर 2025 पर्यंत पूर्ण करण्यात येणार आहे. प्रधानमंत्री आवास योजना शहरी 2.0 अंतर्गत पुढील 5 वर्षासाठी 5 लाख घरकुलांचे उद्दिष्ट असून त्यासाठी 8,100 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. नाविन्यपूर्ण बांधकाम तंत्रज्ञानाचा वापर, हरित इमारती आणि सौर प्रणालीच्या वापरासाठी अधिकचे अनुदान देण्यात येणार आहे. पंतप्रधान सूर्यघर वीज योजनेतून आतापर्यंत 1,30,000 घरगुती ग्राहकांनी 500 मेगावॅटपेक्षा जास्त क्षमतेचे छतावरचे सौर ऊर्जा संच स्थापित केले असून त्यांना आतापर्यंत 1,000 कोटी रुपयांच्या पेक्षा जास्त अनुदानाचा लाभ देण्यात आला आहे. 0 ते 100 युनिट वीज वापरणाऱ्या सुमारे 1.5 कोटी वीज ग्राहकांना छतावरील सौर ऊर्जा संच खरेदीसाठी अनुदान देण्याची योजना राज्य सरकारकडनं सुरू करण्यात येणार असून या योजनेमुळे येत्या काही काळात राज्यातील सुमारे 70% वीज ग्राहकांचे वीज बिल टप्प्याटप्प्याने शून्यावर येणार आहे.
सातारा जिल्ह्यातील मान्याची वाडी व टेकवडी या गावांना सौरग्राम म्हणून घोषित केले असून त्यांच्यासह अन्य 8 गावांचे सौर ऊर्जेचे 100% विद्युतीकरण करण्यात येणार आहे. वैद्यकीय महाविद्यालय आणि आरोग्य संस्थांसह राज्यातील सर्व शासकीय कार्यालयामध्ये सौर विद्युत यंत्रणा स्थापित करण्यात येणार आहे. राज्यातील 52,500 रास्त दुकानामधील ई-पॉस मशीन इलेक्ट्रॉनिक्स वजन काट्यांना जोडण्यात येत आहे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत सप्लाय चेन, ब्लॉक चेन तंत्रज्ञान वापरून स्वस्त धान्याची वाहतूक व वितरण प्रणाली अधिक पारदर्शक व कार्यक्षम करण्यात येणार आहे. जलजीवन मिशन योजनेअंतर्गत सुमारे 1 कोटी 30 लाख कुटुंबांना नळ जोडणी देण्यात आली असून सन 2025-26 मध्ये याकरता 3,939 कोटी रुपयाचा नियतव्यय प्रस्तावित आहे. गोदावरी खोरे पुनर्भरण व मराठवाडा ग्रीड हे महत्वाकांक्षी प्रकल्प आंतरराष्ट्रीय वित्तीय संस्थांच्या सहाय्याने राबवण्यात येणार आहेत. या प्रकल्पाची एकूण किंमत 37,668 कोटी रुपये आहे. स्वच्छ भारत अभियान ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत घनकचरा, सांडपाणी व प्लास्टिक कचरा व्यवस्थापन, सार्वजनिक स्वच्छता संकुल तसेच घरगुती स्वच्छतागृहांची कामे हाती घेण्यात आली असून 2025-26 मध्ये त्याकरता 1,484 कोटी रुपयाचा नियतव्यय प्रस्तावित आहे. प्रत्येक व्यक्तीला त्याच्या घरापासून 5 किलोमीटर परिघात दर्जेदार प्राथमिक आरोग्य सेवा उपलब्ध व्हावी यासाठी विशेष कार्यक्रम हाती घेण्यात येणार आहे. आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेची ओळखपत्रे कालबद्ध पद्धतीने वितरित करण्यात येणार असून महात्मा फुले जन आरोग्य योजने अंगीकृत रुग्णालयाच्या संख्येत आवश्यकतेनुसार वाढ करण्यात येणार आहे. ठाणे येथे 200 खाटांचे तर रत्नागिरी जिल्ह्यात 100 खाटांचे संदर्भ सेवा रुग्णालय आणि रायगड जिल्ह्यात 200 खाटांचे अतिविशेषोपचार रुग्णालय उभारण्यात येत आहे. स्वर्गीय बाबा आमटे आणि साधनाताई आमटे यांनी स्थापन केलेल्या महारोगी सेवा समितीच्या अमृत महोत्सवी वर्षाच्या निमित्तानं आनंदवनला देण्यात येणाऱ्या प्रतिरुग्ण पुनर्वसन अनुदानात भरीव वाढ करण्यात येणार आहे. राज्यातील मागासवर्ग व दुर्बल घटकांच्यासाठी निवारा, वीज, पाणी, आरोग्य, शिक्षण, पोषण तसेच रोजगाराच्यासाठी योजना राबवण्यात राज्य अग्रेसर असून महायुती सरकार या घटकांचा जीवनस्तर उंचवण्यासाठी कटिबद्ध आहे. का आम्हा सत्ता मिळाली जाण आहे, का आम्हा सत्ता मिळाली जाण आहे, करायचे काय याचे भान आहे. साथ द्या आम्हास नेऊ राज्य पुढती, उंच त्याची न्यावयाची शान आहे.
सुभान अल्लाह म्हणायचं नाही, ते शेरशायरीला म्हणायचं. अनुसूचित जाती घटकांच्या सर्वांगीण विकासासाठी राजर्षी शाहू महाराज शिष्यवृत्ती योजना, विद्यार्थी वसतिगृह, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधार योजना इत्यादी योजना राबवण्यात येत आहेत. महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळ, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ, संत रोहिदास चर्मोद्योग आणि चर्म
अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आहे. राज्यभरामध्ये महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प हा पारित झालेला आहे आणि महाराष्ट्र शासनाने अर्थमंत्री अजित पवार यांच्या हस्ते हा अर्थसंकल्प पारित झालेला आहे. तर मित्रांनो, अजित पवार यांच्या हस्ते अर्थसंकल्प पारित झाला आणि या अर्थसंकल्पनामध्ये काही महत्त्वाचे मुद्दे आहेत. शेतकऱ्यांसाठी चांगल्या बातम्यासुद्धा आहेत आणि काही वाईट बातम्यासुद्धा आहेत. म्हणजेच की जर दोन्ही दृष्टिकोनातून जर पाहिलं तर शेतकऱ्यांसाठी काही नवीन योजनासुद्धा आलेल्या आहेत. मात्र शेतकऱ्यांना आस ज्या योजनांची होती त्या योजनांसंदर्भात अजूनही अर्थसंकल्पामध्ये काही बोलण्यात आलेलं नाही आहे. तर मित्रांनो, सर्वात प्रथम हे पहा की तुम्हाला सांगतो की काही चांगल्या योजना कशा आहेत, ज्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना असेल किंवा रमाई आवास योजना असेल, दीनदयाल उपाध्याय आवास योजना असेल, या सर्व प्रकारच्या आवास योजना आहेत मित्रांनो. या आवास योजनेअंतर्गत आता लोकांना मोठ्या प्रमाणामध्ये घरे मिळणं चालू होणार आहे आणि ज्यामध्ये खूप सारा भाग हा विदर्भातील शेतकऱ्यांना मिळणार आहे व मराठवाड्यातील शेतकऱ्यांनासुद्धा या आवास योजनेचा फायदा होणार आहे. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गतसुद्धा दुसऱ्या टप्प्यात आता शेतकऱ्यांची घरं बांधण्यास सुरुवात होणार आहे आणि नदीजोड प्रकल्पामुळे राज्यभरातील शेतकऱ्यांना मित्रांनो मोठ्या प्रमाणामध्ये आता त्यांची शेती हे सिंचनाखाली येणार आहे. शेती सिंचनाखाली आली म्हणजे शेतकऱ्यांचं उत्पादन वाढणार आहे. शेतकऱ्यांचं उत्पादन वाढलं म्हणजेच की राज्याची अर्थव्यवस्था मोठ्या प्रमाणात होणार आहे. नदीजोड प्रकल्प हा मराठवाडा, विदर्भ या भागामध्ये राबवण्यात येणार आहे आणि विदर्भात याला चालनासुद्धा सुरू करण्यात आलेली आहे. या चांगल्या गोष्टी आहेत की ज्या अर्थसंकल्पामधून शेतकऱ्याला मिळाल्या आहेत. मात्र शेतकऱ्यांना एक मोठी आस या अर्थसंकल्पनातून लागलेली होती कर्जमाफीची. मात्र या अर्थसंकल्पनामध्ये कुठेही कर्जमाफी संदर्भात अर्थमंत्री यांनी बोललेले नाहीत आहेत आणि या संदर्भात टीकासुद्धा त्यांच्यावरती करण्यात आलेली आहे. विपक्षी असो किंवा इतर काही मंत्री असेल, त्यांनीसुद्धा या गोष्टीवरती त्यांची ही टीका करण्यात आली आहे. महायुती सरकार यांनी निवडणुकीपूर्वी दिलेला शब्द का पाळला नाही या संदर्भातसुद्धा मोठा प्रश्न उचलण्यात आलेला आहे. स्वतः उद्धव ठाकरे यांनीसुद्धा या संदर्भात मोठी टीका केलेली आहे. मात्र अद्यापही कर्जमाफी संदर्भात कोणताही मुद्दा राज्यामध्ये करण्यात आलेला नाही आहे. आणि एक मोठी आनंदाची बातमी जी शेतकऱ्यांसाठी आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत 6,000 रुपये मिळत होते, आता 9,000 रुपयाची रक्कम मिळणार आहे. दोन्ही योजना मिळून 15,000 आणि या योजनेचा जो सहावा हप्ता आहे तो सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये होळीनिमित्त जमा करून देण्यात येणार आहे आणि त्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 3000 रुपये ही DBT मार्फत जाहीर करण्यात येणार आहे, अशी माहितीसुद्धा समोर येत आहे. अर्थसंकल्पनामध्ये अजित पवार यांनी मुख्यतः नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसंदर्भात सांगितलं. कशाप्रकारे सांगितल्याप्रमाणे 15,000 रुपयाची जी अट आहे ती पूर्ण करण्यात आलेली आहे आणि निधी जमा झालेला आहे महाराष्ट्र सरकारकडे. तुम्हाला सांगतो की अर्थसंकल्प पारित झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात निधी राज्य सरकारकडे जमा होत असतो आणि याच निधीचा वापर राज्य सरकार आता राज्याच्या विकासासाठी करणार आहे, ज्यामध्ये रस्ते बांधकाम असो किंवा इतर बांधकाम असो. म्हणून राज्यभरामध्ये मोठ्या प्रमाणासाठी आता हा निधी उपयोगी पडणार आहे, ज्यातला छोटासा भाग आपल्याला नमो अंतर्गत सुद्धा मिळणार आहे. तर शेतकऱ्यांसाठी ही अत्यंत आनंदाची बातमी होती की त्यांना आता 3000 रुपयाचा सहावा हप्ता त्यांच्या खात्यात जमा होणार आहे आणि जेव्हा पण शेतकरी हा व्हिडिओ पाहत असेल त्यांच्या खात्यामध्ये ती रक्कम जमासुद्धा झालेली असेल मित्रांनो.